निवडणुकीपूर्वी मतदारांना आकर्षित करण्यासाठी सत्ताधारी पक्षांकडून कल्याणकारी योजनांचा वर्षाव जनतेवर केला जातो. गेल्या 2 वर्षात देशातील आठ राज्यांमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकांपूर्वी अशाच योजनांवर तब्बल 67,928 कोटी रुपये खर्च झाल्याचे एका सर्व्हेमध्ये उघड झाले आहे. या यादीत महाराष्ट्र आणि बिहार ही भाजपप्रणित राज्ये आघाडीवर आहेत. महाराष्ट्रात महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी माझी लाडकी बहीण योजना आणि मोफत वीज यांसारख्या उपक्रमांवर तब्बल 23,300 कोटी रुपये खर्च केले. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलेल्या फटक्यानंतर मतदारांना पुन्हा आपल्याकडे वळवण्यासाठी या योजना राबवल्या गेल्या. मात्र सत्तेवर परतल्यानंतर या योजनांमुळे राज्यावर मोठा आर्थिक बोजा आला असून इतर विभागांच्या निधीत कपात करावी लागत असल्याचे सरकारनेच मान्य केले आहे. बिहारमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारने निवडणुकीच्या तोंडावर 19,333 कोटी रुपये विविध कल्याणकारी योजनांसाठी खर्च केले. हा खर्च राज्याच्या कर महसुलाच्या तब्बल 32.48% इतका आहे, म्हणजे जवळपास एक तृतीयांश. त्यामुळे बिहारचा समावेश सर्वाधिक उधळपट्टी करणाऱ्या राज्यांमध्ये झाला आहे. काही राज्यांनी निवडणूकपूर्व खर्चांवर नियंत्रण ठेवले असले तरी महाराष्ट्र आणि बिहारसारख्या राज्यांनी मतदारांना खुश करण्यासाठी सरकारी निधीचा वापर हा राजकीय हत्यार म्हणून केल्याचे स्पष्ट होते. या पार्श्वभूमीवर जनकल्याण आणि निवडणूकपूर्व लोभ यातली सीमारेषा अधिकच धूसर होताना दिसते.